नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीला परफेक्ट आकार देण्याची ट्रिक ही आहे ही पाहणार आहे. कटोरीला परफेक्ट आकार कसा द्यायचा हे आज आपण पाहूया. तर साईज कोणतीही असो, मी या इथे या पद्धतीने जसं सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कटोरीला शेप द्या. एकदम परफेक्ट असा कटोरीला शेप येणार आहे. तुमची कटोरी जास्त पसरटसुद्धा होणार नाही आणि जास्त लांबटसुद्धा होणार नाही, एकदम परफेक्ट असा शेप येईल. आता या इथे 14 इंच उंची आहे, 15 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आधी असं उंचीचं मार्किंग करून घेतलं. 38 साईज आहे, तर शोल्डर घेऊया आपण 5.5 इंच. शोल्डर मी घेतलं 5.5. अजून एकदा मी असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. मुंडा घेत आहे मी 6 इंच. तर कोणत्या साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा हे जर तुम्हाला समजत नसेल तर मी डीप नेक चार्ट जो आहे शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदीचा तो शेअर केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनेलवर जाऊन पाहू शकता. आता इथून एक लाईन ओढून घ्यायची. आता या लाईनवर आपल्याला छातीचं मार्किंग टाकायचं आहे. 9.5 इंच छातीचा चौथा भाग येतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 32 कंबर आहे तर त्याचा चौथा भाग करणार आहे, 8 होतो आणि 1 इंच टक्ससाठी मी घेतलं आणि हे पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. हे पॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया आधी. जोडून घेतल्यानंतर मुंड्याला आकार द्यायचे आहेत. पाठीमागील मुंड्यासाठी पहा मी 1.25 इंच घेतलं आणि पुढील मुंड्यासाठी 0.75 इंच घेतलेला आहे. आणि हा जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा आहे. आता इथे किती घ्यायचं, 1 इंच घेऊया, कारण 38 साईज आहे, जरा जास्त मोठी साईज आहे आणि आपल्याला मुंड्याला परफेक्ट असा गोल आकार जो आहे तो यायला पाहिजे, म्हणून आपण इथं 1 इंच घेतलेलं आहे. इथे नेहमीप्रमाणे अर्धा इंच डाऊन करायचं. याने काय होतं, मुंड्यामध्ये कुठेही घोळ येत नाही. आणि पहा एवढा इथून कपडा हा जो आहे तो एक्स्ट्रा असतो, तो कट होऊन निघाल्यामुळं एकदम परफेक्ट मुंडा बसतो. इथून आकार देऊया. आता हा जो मी आकार देत आहे तो पाठीमागचा मुंड्याचा आकार आहे. पहा किती सुंदर असा मुंड्याचा आकार या इथे तयार झाला. या पद्धतीने तुम्ही सुद्धा सर्व साईजमध्ये मुंड्याला आकार द्या, एकदम छान असा मुंडा तयार होतो. इथे पहा एक पाव इंचावरती पॉइंट द्या आणि एक तिरकी लाईन या पद्धतीने ओढून घ्यायची. थोडंसं स्ट्रेट यायचं सरळ आणि इथून मुंड्याला आकार द्यायचा.
पहा या पद्धतीने. तर हे झाले पहा मुंड्याचे आकार, एकदम परफेक्ट असे आकार आहेत, कुठेही काहीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. 2.25 इंच मी गळ्याची रुंदी घेणार आहे. पुढचा गळा 6 आहे, 6.5 इंचावरती मी मार्किंग केलं, 2.5 इंच घेतलेला आहे इथून. आणि हा एक चौकोन तयार करून घेतला. गळ्याला आकार देण्यासाठी पहा इथून मी 0.75 इंच घेणार आहे. आणि इथे मी असा गळ्याला आकार दिला. क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊया 2.5 इंच, इथून सुद्धा 2.5 इंच, एक लाईन ओढून घ्यायची. आता क्रॉसपट्टीला आकार पहा एकदम सुंदर येतो. या पद्धतीने तुम्ही देऊन पहा. 0.75 इंच घेणार आहे इथून पहा, मी 0.75 इंच घेतलेला आहे आणि इथे या पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार दिला. तर तुम्ही पहा इथे किती सुंदर अशी आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. कटोरी घेणार आहे मी 6 इंच, इथे सुद्धा मी 6 इंचावरती मार्किंग केलं. आता ही आहे कटोरीला आकार देण्याची एकदम परफेक्ट पद्धत. इथे जे काही तुम्ही अंतर घ्याल तेच तुम्ही इथे घ्यायचं. आता 38 साईजसाठी मी 6 इंचाची इथे कटोरी घेतली म्हणून मी 6 इंचावरती मार्किंग केलं. तर अजून एकदा असंच 6 इंचावरती करून घ्यायचं. मार्किंग केल्यानंतर इथे एक सरळ लाईन ओढायची पहा या पद्धतीने. आता गळ्याजवळ एक पॉईंट असं 1 इंच वरती जाऊन एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि या पॉईंटपासून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची आणि ओढल्यानंतर इथे फक्त या पद्धतीने आकार द्यायचा आहे पहा. तर पहा कटोरीला किती एकदम परफेक्ट असा आकार या इथे आलेला आहे. कुठेही तुमची कटोरी अशी जास्त पसरट किंवा अशी उभी तयार झालेली नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आकार देऊन पहा, एकदम छान अशी कटोरी तयार होते. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता आपण हा जो आकार दिला इथूनच कट करायचा आहे आणि इथं हा एकच पार्ट मी कट करते पुढील, त्यामुळं मी जो पुढचा आकार आहे मुंड्याचा तो कट केला.
क्रॉसपट्टी आणि ही कटोरी. क्रॉसपट्टी ही जी आहे ती उंचीमध्ये पहा, आता ही असते रुंदी, अशी रुंदी असते आणि अशी उंची, तर अशी इथे आपल्याला उंचीमध्ये अर्धा इंचाने वाढवायची आहे. तर आता ही मूळ कटोरी जी आहे ती कशी वाढवायची हे आपण पाहूया, जेणेकरून तुमचा हा जो आकार आहे मूळ कटोरीचा आहे असा राहिला पाहिजे. तर इथे पहा, वाढीव कटोरी काढण्यासाठी एक पेपर घेतलाय आणि ही आहे मूळ कटोरी, तर आहे अशी इथे ठेवायची आणि ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथे पहा, अगदी व्यवस्थित अशी ड्रॉ करून घ्या. ही झाली आपली मूळ कटोरी. आता इथे वाढवायची कशी, इकडे 1.5 आणि या साईडला सुद्धा मी 1.5 इंच घेणार आहे. 1.5-1.5 इंच पुरेसं होतं पहा. आणि जे काही वाढवलेलं आहे आपण त्याचा मध्य करायचा आणि इथून सुद्धा 1.5 इंच घ्यायचंय. इकडे अर्धा इंच जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो आणि इथे पाव इंच. आता आकार कसा द्यायचा पहा, इथे अर्धा घेतलेला आहे तर अजून एकदा अर्धा, पाऊन, 1 इंच, 1.25 इंच या पद्धतीने हे पॉइंट द्या आणि हे पॉइंट फक्त जोडत जायचे आहेत पहा या पद्धतीने. तर जसा मूळ कटोरीचा आकार असतो त्याच पद्धतीने आपला वाढीव कटोरीचा सुद्धा आकार जो आहे तो तयार होतो. इथे अर्धा इंच वरती जायचंय, इथे आणि इथे पाव इंच वरती जायचं, या साईडला पाव इंच, या साईडला अर्धा इंच या पद्धतीने. आता ही कटोरी जी आहे ते आपण कट करून घेऊया. तर पहा, आकार एकदम सुंदर असा आलेला आहे. तुमची कटोरी कुठंही अशी पसरट वगैरे दिसणार नाही. ही ट्रिक वापरा आणि परफेक्ट कटोरीला आकार द्यायला शिका. वाढीव कटोरी सुद्धा परफेक्ट काढायला शिका.
या इथे पहा, ही झाली आपली कटोरी. आता याचा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर आता इथे कुठेही कमी जास्त नाही, जर असेल तर ते कट करून काढायचं आहे. टक्स द्यायचा आहे 1.5 इंच आणि 38 साईज आहे म्हणून उंचीला असा 2.75 इंच टक्स द्यायचा आहे. छोट्या साईजमध्ये तुम्ही 2.5 इंच घेतला तरी चालेल, पण 38मध्ये तुम्हाला 2.75 इंच घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आपली ही कटोरी तयार झालेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे कटोरीला शेप कसा द्यायचा हे 38 साईजमध्ये सांगितलेलं आहे. याचबरोबर 38 साईजचं आपलं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंगसुद्धा एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.